नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पूर्वनियोजित पादुका दर्शन सोहळा कार्यक्रम दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता मुक्काम पोस्ट राजे फतेहसिंह क्रीडांगण, राजाराम मठासमोर, एवन चौक, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे आयोजित केलेला आहे. तरी सदर कार्यक्रमाला संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून हजारो भाविक भक्तांची उपस्थिती राहणार आहे. दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांची विविध वाद्य पथकांसह भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. नंतर संतपीठावर पादुकांचे आगमन होईल. गुरुपूजन, आरती, प्रवचन, उपासक दीक्षा दर्शन व पुष्पवृष्टी होईल. तसेच सामाजिक उपक्रमांतर्गत ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा होऊन असा एक दिवसाचा जगद्गुरु श्रींचा पादुका दर्शन सोहळा कार्यक्रम होत आहे. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. भाविकांनी जगद्गुरु श्रींच्या अमृतवाणीचा तसेच पादुका दर्शनाचा व महाप्रसादाचा जास्तीत जास्त लाभ भक्त, शिष्य व नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन स्वस्वरूप संप्रदाय सोलापूर जिल्हा भक्त सेवा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.